नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आज दसरा आहे, तर दसऱ्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप सुंदर सुंदर कमेंट्स तुम्ही लिहून पाठवलेले आहेत, त्याच्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. तर बरेच सारे प्रश्न होते आज कमेंट्समध्ये, तर त्यांची उत्तरं देतेच मी आता ह्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ थोडासा लाँग मी आज केलेला आहे, प्रयत्न केला आहे, कसा झाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आज दसरा होता म्हटल्यानंतर थोडी पूजेची वगैरे खूप घाई असते आपली, आणि सणवार असल्यानंतर सगळीच काम आपल्याला सकाळी उठून करायची असतात, त्याच्यामुळे शुद्ध होऊन त्याच्यामुळे मग रुटीन पूर्ण जे असतं की नाही ते बदलूनच जातं, म्हणजे थोडासा फरक पडतो त्याच्यामध्ये. तर सगळं आवरून वगैरे घेतलं, त्याच्यानंतर मग पूजा करून घेतली. सगळ्यात पहिल्यांदा देवपूजा झाल्यानंतर kitchenची आणि गॅसची पूजा करून घेतली मी, आणि त्याच्यानंतर मग उंबरठ्याची पूजा करायला आली होती. तर उंबरठ्याची पूजा करताना आज जी रांगोळी काढली की नाही ती रांगोळी मी डिटेलमध्ये तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर केलेली नाही आहे, कारण ही जी रांगोळी आहे की नाही मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की घाई असेल किंवा मला कुठे बाहेर जायचं असेल सकाळी लवकर आणि वेळ कमी असेल की नाही, त्यावेळेस ही घाईघाईत रांगोळी मला खूप छान जमते आणि एकदम सोपी असल्यामुळे की नाही जेव्हा घाई असेल त्या घाईच्या वेळेस मी हीच रांगोळी काढते, फक्त त्याच्यामध्ये कलर जे आहेत की नाही ते अलटून पलटून काढते. तर आजसुद्धा वेगळे रंग भरले होते, पण डिझाईन तीच होती, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा ती शेअर केली नाही तुमच्याबरोबर. तर सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर जेवणाचं काम चालू झालं होतं आणि सगळं होईपर्यंतच मला 11:30 वाजले, कधी ते लक्षात पण आलं नाही. आणि जेवण करायला घेतलं त्यावेळेस घड्याळ बघितलं, 11:30 झाले म्हटल्यानंतर पटापट पटापट सगळा स्वयंपाक जो आहे आवरून घेतला. तसं तर गुरुवारच्या जेवणाचं ताट किंवा जेवण जे आहे ते मी नेहमीच तुमच्याबरोबर शेअर करते, पण हल्ली 2-3 आठवड्यात मला ते नाही शक्य झालं, कारण थोडंसं वेगळी कामंसुद्धा होती, त्याच्यामुळे ते राहून गेलेलं. तर आज योगायोगाने गुरुवार आहे आणि दसरासुद्धा आहे, तर आजचं संपूर्ण जेवण तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर कमेंटमध्ये की नाही मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता, तुम्ही कोणत्या शहरात राहता, कुठे राहता, मुंबईमध्ये राहता का? तर मी गावी राहते आणि मी कोकणात राहते. बरेच सारे आपले व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती जिथे मी बागेतले व्हिडिओज केलेले आहेत, त्याच्यानंतर फळं वगैरे दाखवलेली आहेत, बाग दाखवलेली आहे आमची, भाज्यांचे जे भाज्या मी लावलेल्या आहेत त्या काढतानाचे वगैरे व्हिडिओ आहेत, ते पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की खरंच मी कोकणात राहते म्हणून. तर हा एक प्रश्न होता. दुसरं मला विचारलं होतं की एवढ्या सुरेख सुरेख रांगोळ्या तू काढतेस आणि म्हणतेस की मला येत नाहीत म्हणून रांगोळ्या. तुम्हाला ज्या मी रांगोळ्या काढते की नाही मी तुम्हाला दाखवेल. एखादा रांगोळीचा एक्सपर्ट असतो की नाही तो किती छान आणि हाताने सगळी रांगोळी किती कमी वेळात कंप्लीट करतो सांगा बरं मला. आणि मला इतका वेळ लागतो रांगोळी काढायला, एकतर वेळ लागतो ते लागतोच, पण रांगोळी एवढ्या जेवढ्या मी रांगोळ्या तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत की नाही त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल एक छोटेसे जे थेंब आहेत की नाही, ठिपके आहेत, ते फक्त मी हाताने काढू शकते. त्याच्या व्यतिरिक्त मला मोठे जे ठिपके आहेत किंवा वळणं आहेत ती हाताने काढता येत नाहीत, म्हणजे हातामध्ये रांगोळी घेऊन डायरेक्ट काढता येत नाहीत. मी काय करते, कुठेतरी सरळ लाईन काढते किंवा ठिपके काढते आणि मग त्यांना वळवून डिझाईन करत असते. ह्याच्यावरून तर आपल्या लक्षात येतं की रांगोळीमधली कोण एक्सपर्ट आणि कोण नाही आहे ती. पण तरीही तुम्ही मला खूप ॲप्रिशिएट करता, त्याचं खरंच मला कौतुक वाटतं तुमचं. आणि खूप जणींनी सांगितलं पण मला की तुमच्या बघून आम्ही पण रांगोळ्या काढायला शिकलो वगैरे आहोत म्हणून. ही गोष्ट तर म्हणजे खूप म्हणजे खूपच मला भारी वाटली की एकतर मला येत नाही आणि त्याच्यात माझी बघून तुम्हाला काहीतरी त्याचा उपयोग होतो आहे. म्हणजे मी जे पण व्हिडिओज तुमच्याबरोबर शेअर करते आहे त्याचं कुठेतरी सार्थक झाल्यासारखं वाटतं आहे. तर दुसरं असं होतं की रांगोळीची जी बॉटल मी वापरते की नाही, आता आपल्या चॅनलवरती जास्त करून मी रांगोळ्याच शेअर करते, त्याच्यामुळे मी रांगोळीबद्दल बोलते आणि बरेचसे कमेंट पण होते, आता त्याची उत्तरं मी कमेंटद्वारे देते, पण काही पुन्हा पुन्हा प्रश्न येतात की नाही, म्हणून आता मी स्वयंपाक करता करताच या गोष्टी तुमच्याबरोबर आहेत त्या बोलून घेते. तर जी बॉटल मी फेविकॉलची वापरली त्याच्याबद्दल मला त्याची लिंक पण मला विचारली होती, पण असं नाही आहे, ती फेविकॉलची बॉटल रिकामी करून मी स्वच्छ धुवून वाळवून उन्हामध्ये आणि मग ती वापरायला घेतलेली आहे. तर दोघी तिघींनी ताईंनी मला असंही सांगितलं की मी सुद्धा बॉटल तयार केल्या आहेत आणि खूप छान काम करतात म्हणून. तर खरंच ह्या बॉटल अतिशय सुंदर आहेत, तर मला विकत घ्यायचीसुद्धा गरज लागणार नाही. जर मुलांच्या फेविकॉलच्या बॉटल्स वगैरे असतील की नाही तर त्या वापरू शकतो आपण. आणि मी तशाच पद्धतीने ती तयार केलेली आहे. मी एक्सप्लेन पण केलेलं आहे याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये की ती कशी बॉटल तयार करायची ती म्हणून. तर नक्की तो व्हिडिओ बघा आणि तुमच्याकडे असतील तर त्या वापरात आणा खरंच. आणि दुसरं म्हणजे काय झालं की जे रांगोळीचा डब्बा किंवा ती धूपदाणी वगैरे आहे ना, त्याचंही मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. पण आता सलग की नाही असे सण आले, म्हणजे नवरात्री होती तर रांगोळीचे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचे होते. दुसरं म्हणजे त्याच्यानंतर लगेचच दसरा आला तर आज मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर त्याच्यामुळे ते धूपदाणीचं राहून गेलं, मला लिंक मागितल्या बऱ्याच जणांनी, तर आज मी कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्हाला लिंक देते. पण उद्या मी त्याचा व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन, कारण नीट अशी मी जवळून ती धूपदाणी दाखवली नाही तुम्हाला, तर तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेन आणि त्याच्याबद्दल थोडंसं सांगेनसुद्धा मी, कारण मी वापरून झालेली आहे तर मला थोडासा अनुभव आला आहे त्याचा म्हणून. बाकी आणखीन 2-3 प्रोडक्ट्स आहेत ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करीन, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दिवाळीच्या पहिले खरेदी करता येतील. काही गोष्टी आहेत की नाही त्या आपल्याला ऑनलाईनच घ्याव्या लागतात आणि जिथे मी राहते, तुम्ही तर कोण जर शहरात राहत असेल तर अगदी छोटी मोठी गोष्टसुद्धा अगदी सहज मिळून जाते घराच्या आजूबाजूला शॉपमध्ये, पण आमच्या इथे असं नाही आहे. खरंच ज्या गोष्टी मी मागवलेल्या आहेत की नाही त्या गोष्टी इथे जवळपास नाही सापडत, मग त्या ऑनलाईनच.
घ्याव्या लागतात. तर त्याच्यामुळेच मी हे जे छोटे छोटे प्रोडक्ट्स जे आहेत की नाही ते मी ऑनलाईन मागवलेले आहेत. चला तर बोलता बोलता आपलं जेवण झालेलं आहे आणि जेवणामध्ये आज काय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. गोडमध्ये श्रीखंड आहे, त्याच्यानंतर हे आहे वरण, ही आहे वालाची भाजी, त्याच्यानंतर आहे कोशिंबीर, हे आहेत कुरडया, बटाट्याची भाजी, हा आहे भात. आणि जसं आपण भात मोकळा ठेवू शकत नाही त्याच्यामुळे त्याच्यावरती आहे वरण, त्या आहेत पुऱ्या आणि वरणावरती साजूक तुपाची धार. तर असं सगळं होतं आजचं जेवण. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर निवांत बसून मी सगळं आवरलं, भांडी वगैरे सगळं झाल्यानंतर निवांत अगदी बसून ही रांगोळी मी काढलेली आहे. सकाळी मला अजिबात शक्य झाली नाही. मी काल ह्याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर त्यालाही मला खूप साऱ्या कमेंट्स होत्या आणि काही एका ताईंनी ना मला झेंडूची फुलं दाखवा रांगोळीमध्ये म्हणून सांगितली होती. तर ती झेंडूची फुलं मी या रांगोळीमध्ये काढून दाखवलेली आहेत कशी काढायची ती. तर रांगोळी काढायला बसले संध्याकाळी, ती झाली रांगोळी काढून आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी सांगितलेलं पण आहे मी काय काय करते ते. आणि आता हे बघून पण तुमच्या लक्षात आलं असेल की खरोखरच ही एक्सपर्ट नाही आहे, म्हणजे उगाच काहीतरी सांगायचं म्हणून नाही, पण हे असं करतात जेव्हा की नाही मार्किंग वगैरे करून जेव्हा रांगोळ्या काढतात ती एक्सपर्ट नसतात. एक्सपर्टच्या हातातच ती कला असते, अगदी हात जिथे फिरवायचा तिथे ते डिझाईन तयार होते. तर अशी होती कालची रांगोळी. आणि त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर मस्त आवरून घेतलं आणि थोडंसं बाहेर जायचं होतं तर त्याची तयारी केली आणि मग बाहेर जायला निघाली होती थोड्या कामानिमित्ताने. आणि असा होता आजचा सगळा दिवस माझा शेड्यूल जो तुमच्याबरोबर मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि नेहमीप्रमाणेच प्लीज कमेंट करून सांगा कसा वाटला तो. पहिल्यांदाच मी एवढा मोठा माझं रुटीन शेअर केलेला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.